अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये बनवूया हे लाडू. एक वाटी तीळ घेतले व हे तीळ चांगले तडतडेपर्यंत दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे. तीळ भाजताना अगदी एकसारखे हलवत हे तीळ भाजून घ्यायचे व त्याचबरोबर चांगले तडतडले, खमंग सुगंध सुटला की हे तीळ एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचे. जर जास्त भांड्यांचा पसारा करायचा नसेल तर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचे तीळ, म्हणजेच जास्त भांड्यांचा पसारा होत नाही. हे सर्व तीळ ठोसर असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे छान बारीक झाले, बाजूला ठेवूया. हे थंड होतील. एका कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये दीड वाटी गूळ घालायचा. गूळ चांगला अगदी वितळेपर्यंत, मेल्ट होईपर्यंत चांगला हा परतून घ्यायचा. अगदी घरात जो कोणता गूळ असेल त्या गुळामध्ये आपण हे लाडू बनवू शकतो. फक्त एक छोटीशी ट्रिक आहे, ती फॉलो केली का लाडू अगदी परफेक्ट तयार होतात. जर चिक्कीचा गूळ घेतला तर पाक बनवताना अगदी छोटे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे दूध पाकामध्ये घालायचं. अगदी तयार पाक होत असतानाच तेव्हाच घालायचं, म्हणजेच लाडू अगदी खुटखुटीत व खुसखुशीत तयार होतो. गुळाचा पाक अगदी परफेक्ट झालाय की नाही हे चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाक घालून बघायचा, पूर्ण हाताने उचलून बघायचं. अशा प्रकारे उचलल्यानंतर ते अगदी परफेक्ट अशा प्रकारे लांबवून बघायचं. पाक हा बरोबर लाडू बनवण्यासाठी झालेला आहे. बारीक केलेले तिळकूट पाकामध्ये चांगले मिक्स करायचे व एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं. पण हे परतताना गॅस बंद करायचा आहे व ही प्रोसेस आता फक्त तीन ते चार मिनिटातच पूर्ण होते, त्यामुळे थोडी घाई करायची. हे सर्व चांगलं मिक्स होईपर्यंत आपल्याला एकसारखं मिक्स करायचं आहे. लाडू बनवण्यासाठी एक प्लेट घेतली व त्यावर थोडं तूप घालून सर्व हे व्यवस्थित पसरून घ्यायचं. प्लेट घेण्यापेक्षा बटर पेपर असेल तर अगदी चांगलं. हे सर्व मिक्स केलेलं बॅटर आता प्लेटवर काढून घेऊया. गरम आहे, पटकन काढून घेऊया आणि पुन्हा परत आपल्याला सर्व एक मिनिटं एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे, हाताने न करता उलातणीने किंवा चमच्याने छोट्याशा केलं तरी चालेल मिक्स. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. एकजीव झाल्यानंतर अगदी व्यवस्थित परफेक्ट लाडू तयार होतात. ही प्रोसेस जर वापरली, लाडू खाताना अगदी तो खुसखुशीत व खुटखुटीत लागतो. बिलकुलही दाताखाली कडक लागत नाही किंवा चावायला त्रास होत नाही. अशाच प्रकारे हे सर्व छान मी लाडू तयार केले. बघा, लाडू करताना सुद्धा हाताला बिलकुलही चिटकत नाही, कारण हाताला आधी तूप लावून घेतलं. सुरुवातीला एक दोन जे लाडू बनवले तर हे बघा पूर्ण असं हाताला चिटकत होतं. असे न करता म्हणून हाताच्या तळव्याला थोडं तूप लावून घ्यायचं. म्हणजेच लाडू बनवताना जास्त वेळ लागत नाही व झटपट अगदी पंधरा मिनिटात मी हे बनवलेले लाडू बघा किती छान झालेत हे लाडू. अशाच प्रकारे हे सर्व लाडू बनवले व बनवता बनवताच बरेचसे खाल्ले सुद्धा. आता उरलेत हे बघा, तुम्हाला आवडले?